ऐतिहासिक सराई इमारतीच्या संवर्धनाच्या मागणीकरिता इको प्रोच्या वतीने हिवाळी अधिवेशन निमित्त सुरू असलेल्या एक दिवस एक आंदोलन शृंखलेअंतर्गत आंदोलन सराय बचाव सत्याग्रह करण्यात आले. चंद्रपूर शहरातील ऐतिहासिक सराई इमारतीच्या संवर्धनाच्या मागणीकरिता इकोप्रो संस्थेसह शहरातील अनेक संस्था व इतिहास अभ्यासक यांनी वेळोवेळी मागणी केली आहे. इथे इकोप्रोकडून स्वच्छता अभियान सुद्धा राबविण्यात आलेले आहे. जागतिक वारसा दिन 18 एप्रिल 2018 पासून सराई स्वच्छता सराय इमारत अभियानाची सुरुवात करून सलग 15 दिवस या संपूर्ण इमारतींची स्वच्छता इकोप्रोच्या सदस्यांनी केली होती. याकडे वेळीच लक्ष देण्यात न आल्यास हा ऐतिहासिक वारसा नष्ट होईल. या ऐतिहासिक इमारतींचे संरक्षण व संवर्धनासाठी पालिकेने पुढाकार घेऊन या ऐतिहासिक ब्रिटिशकालीन वस्तूच्या इमारतीमध्ये चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे ऐतिहासिक चंद्रपूर शहर पर्यटन माहिती केंद्र तयार करण्याची मागणी करण्यात येत आहे.
दिवशी चंद्रपूर शहरातील ऐतिहासिक सराई इमारत, ज्याला आता 100 वर्ष पूर्ण होत आहे, स्वातंत्र्य काळामध्ये या इमारतीला प्रचंड मोठं महत्त्व होतं, परंतु आता अत्यंत अवकळा आलेली आहे, जीर्ण झालेली आहे. परंतु या इमारत संवर्धनासाठी गेल्या अनेक वर्षापासून अनेक इतिहास अभ्यासक असतील, विविध संस्था असतील, इकोप्रो संस्थेनं मात्र या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून स्वच्छता सत्याग्रह करत याकडे लक्ष वेधलेलं होतं. परंतु त्यानंतरही या इमारतीचा एक एक भाग कोसळत आहे. अजूनही या इमारतीच्या संवर्धनाकरिता सकारात्मक पावले उचलले जात नाही आहे. तर आज एक दिवस एक आंदोलन अभियानांतर्गत सत्याग्रह करण्यात आलेला आहे. या सत्याग्रहाच्या माध्यमानं आमची मागणी आहे की त्वरित या इमारतीच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले पाहिजे. सोबतच हा जो परिसर आहे, घाण दुर्गंधी आणि इथं कुत्रे डुकरांचा वावर आहे, तो इथून दूर झाला पाहिजे, स्वच्छ झाला पाहिजे. सोबतच या इमारतीचा वापर चंद्रपूर शहर पर्यटन केंद्र म्हणून व्हावं म्हणून अशा मागण्या आम्ही केलेल्या आहे. या मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक पावलं उचलले गेले नाही तर येत्या काळामध्ये इकोप्रोच्या माध्यमानं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे.